महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला वाघिणीचं दूध म्हटलं, तर महात्मा फुलेने विद्येविना मती गेली अशा शब्दात शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे सुरू आहे. त्यातच आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांच्या शिक्षणाचा प्रवास. नेते मंडळींनी राजकारणात कशी झेप घेतली, कसा त्यांचा शिक्षणाचा प्रवास राहिला, याचा आढावा आपण घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहत आहात Oneindia Marathi. आपल्याला सर्वांना परिचित असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शैक्षणिक प्रवास थोडा वेगळा आहे. तरुण वयातच घराची जबाबदारी आणि राजकारणात सक्रिय झाल्यामुळे त्यांचं शिक्षण 11वी पर्यंतच झालं. 2014 मध्ये त्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात प्रवेश घेतला आणि मराठी आणि राजकारण या विषयात पदवी मिळवली. विशेष म्हणजे शिक्षणाबद्दलची त्यांची आस्था त्यांच्या कुटुंबियातही दिसून येते. त्यांनी आपल्या मुलाला म्हणजेच श्रीकांत शिंदे यांना डॉक्टर बनवलं. श्रीकांत यांनी MS ortho यामध्ये शिक्षण पूर्ण केलंय. आपले माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजकारणातील कुशल नेते तर आहेतच, पण शिक्षणाच्या बाबतीतही त्यांची लौकिक आहे. त्यांनी नागपूरच्या शासकीय विधी महाविद्यालयातून कायद्याची पदवी मिळवली. एवढंच नव्हे तर त्यांनी बिझनेस मॅनेजमेंटमध्येही पदव्युत्तर शिक्षण घेतलंय. त्यानंतर त्यांनी जर्मनीतील DSE Berlin येथून diploma in methods and techniques of project management हा विशेष डिप्लोमा केलाय. हे सर्व पाहता फडणवीस यांचं शिक्षण त्यांना राजकारणात नव्हे तर प्रशासनातही वरचढ बनवतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील खंदे नेतृत्व म्हणजे शरद पवार. त्यांचा शैक्षणिक प्रवास फार साधा वाटू शकतो, पण ज्या काळात 10वी झाली तिथे हमखास शिक्षकाची नोकरी लागत होती. त्या काळी शरद पवार पदवीधर होते. विशेष म्हणजे त्या काळी पदवीपर्यंत शिक्षण घेतलेले व्यक्ती तालुक्याच्या ठिकाणी मोजकेच असत. शरद पवार यांचं शालेय शिक्षण बारामतीच्या सरकारी शाळेतून झालं, तर त्यांनी पुण्यातील बृह maharastra कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये पदवी प्राप्त केली. महाविद्यालयात झालेली वक्तृत्व स्पर्धा, तिथे विकसित झालेलं नेतृत्व गुण, त्यामुळे ते राजकारणात इतक्या उंचीवर पोहोचलेले आहेत. अजित पवार हे राजकारणातील एक महत्त्वाचं नाव आहे, मात्र त्यांचं शिक्षण त्यांना तितकं पुढे घेऊन गेलेलं नाही. 12वी नंतर त्यांनी BCom ला प्रवेश घेतला, पण त्यांच्या वडिलांचा अकाली मृत्यू झाला आणि त्यांना शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. ते 12वी पासच सांगतात, कारण पदवीचं शेवटचं वर्ष पूर्ण होऊ शकलं नाही. कुटुंबाची जबाबदारी अंगावर घेतली. पुढे ते काका शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात आले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही बंधू राजकारणात जितके नावाजलेले आहेत तितकेच कलाक्षेत्रातही आहेत. उद्धव ठाकरे एक उत्कृष्ट छायाचित्रकार आहेत, तर राज ठाकरे एक कुशल व्यंगचित्रकार. दोघांनीही कलेच्या पदवीपर्यंत शिक्षण घेतलंय, त्यामुळे त्यांच्या राजकारणात कलात्मकतेची झलकही आपल्याला नेहमी पाहायला मिळते. prakash ambedkar यांचं वांद्र्यातील सेंट सँटिलॉस हायस्कूल येथे शालेय शिक्षण पूर्ण झालं. मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये त्यांनी पदवी आणि वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं.
Prakash Ambedkar Babasaheb आंबेडकरांचे नातू. याबाबत त्यांच्या शाळेतील क्वचितच 2 ते 3 जणांनाच माहिती होती. Prakash आंबेडकरांनीही इतर मुलांप्रमाणे सामान्य आयुष्य जगावं अशी शाळेच्या मुख्याध्यापिकांची इच्छा होती. इतर मुलांप्रमाणेच मुक्तपणे वावरता यावं म्हणून त्यांची ओळख लपवून ठेवण्यात आली होती.